आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. राहता नजीकच्या साकुरी शिवारात शेतातील गोडाऊनमध्ये एका युवकाचा मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. राहता शहरातील रहिवासी विकी सुरेश भालेराव, वय वर्ष 30, या युवकाचा रात्रीच्या सुमारास साकुरी शिवारात घातपात झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत असून साकूर येथील मुकुंद दंडवते यांच्या शेतातील गोडाऊनमध्ये हा युवक मृतावस्थेत आढळून आलाय. हा युवक रिक्षा चालक असून आज त्याचा मृतदेह आढळून आल्यानं त्याचा घातपात झाला असल्याचा अंदाज व्यक्त होतोय. सकाळी 10 वाजता ही घटना शेतातील कामगाराच्या लक्षात येताच त्याने व शेतमालकांनी राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांना या घटनेची माहिती दिली. सदर घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत या घटनेचा तपास सुरू केला. घटनास्थळी अहिल्यानगरवरून फॉरेन्सिक लॅबच्या पथकाचं पाचारण होत असून त्यांच्या तपासणीनंतर सदर मृतदेह पोस्टमार्टमसाठी राहता ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात येणार आहे. घटनास्थळी DYSP Amol Bharti यांनी पाहणी केली आहे. राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण, API Giri madam आदींसह पोलीस पथक या घटनेचा सविस्तर तपास करतात. राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240.